नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ॲनालिसिस सिरीजमध्ये <clears throat> कॅन्डल्सबाबत संपूर्ण माहिती या प्रकरणामध्ये आजचा हा पार्ट 3 आहे. पार्ट 3 कँडलची सायकोलॉजी. आपल्याला या ठिकाणी कँडल्सची सायकोलॉजी काय असते हे समजून घ्यायचं आहे. तर चला आपण एक कँडलची सायकोलॉजी समजून घेत असताना एक उदाहरणादाखल समजून घेऊ. आता एखाद्या शेअरचे किंवा एखाद्या वस्तूचे भाव का बरं वाढतात आणि भाव का बरं कमी होतात हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर एखाद्या वस्तूचे भाव वाढण्याचे कारण काय आहे? <clears throat> जर एखाद्या वस्तूचे भाव वाढण्याचे कारण काय आहे? जर पुरवठा कमी झाला आणि मागणी जर वाढली, पुरवठा कमी झाला आणि मागणी जर वाढली तर त्या वस्तूचे भाव वाढतात. तसेच दुसरं कारण असं आहे, जर खरेदीदार हा म्हणजे बायर्स हा वाढत्या किमतीला जर ती वस्तू विकत घ्यायला तयार असेल तरीसुद्धा त्या किमतीचे म्हणजे त्या वस्तूचे भाव वाढणार. बायर्स म्हणजे खरेदीदार जो आहे, एखाद्या वस्तूचे भाव वाढत आहे, वाढत असताना <clears throat> जरी वाढत्या भावावरती बायर्स जो आहे तो खरेदी करायला तयार आहे, तर मग सेलर्स काय करणार? परत भाव वाढवणार, बायर्स परत वाढत्या भावावरती ती वस्तू घेणार आणि अशीच चक्र जे आहे ते तसंच चालू राहणार. यासाठी तुम्हाला एक सुरुवातीला मी उदाहरण देऊ इच्छितो. बघा, सामान्यपणे टमाटरची जी किंमत राहते ती 40 रुपये 50 रुपये किलो राहते, <clears throat> 40 रुपये किलो. तर मागील काळामध्ये काय झालं होतं, टमाटरची जी किंमत आहे ती 200 रुपये किलो, 200 रुपये किलोपर्यंत गेली होती. तर मग 200 रुपये किलोपर्यंत जाण्याची कारणं नेमकी काय आहे? बघा, आता जो टमाटर विकणारा शेतकरी आहे किंवा जो टमाटर विक्रेता आहे तो काय करत आहे, सुरुवातीला त्यांनी म्हटलं की मला 60 रुपये किलोप्रमाणे मला विकायचे आहे. तर मग कोणीतरी बायर्स आला, <clears throat> खरेदीदार आला आणि त्यांनी काय केलं, 60 रुपये किलोप्रमाणे टमाटर घेतले. त्यानंतर त्या सेलर्सला म्हणजे जो विक्रेता आहे त्याला असं वाटलं का लोकं 60 रुपये किलोप्रमाणे टमाटर घ्यायला तयार आहे. तर आता त्यांनी काय केलं, टमाटरचे भाव वाढवून परत 70 केले. मग 70 रुपयालासुद्धा खरेदीदार जे आहे ते घ्यायला तयार आहे. मग परत विक्रेत्यांनी 80 केले, 90 केले, 100 केले. मग असं वाढवत वाढवत जातपर्यंत त्यांनी 200पर्यंत त्या वस्तू टमाटरचे भाव केले. तर लोकं 200 रुपये किलोपर्यंत घ्यायला तयार होते, पण 200 रुपयाच्या नंतर मग भाव का बरं नाही गेले? तर 200 रुपयाच्या वरती भाव न जाण्याचं कारण म्हणजे आता 200 रुपयाच्या वरती कोणीही बायर्स टमाटरचे भाव द्यायला तयार नव्हते. म्हणजे 200 रुपये किलोप्रमाणे टमाटर्स घ्यायला किंवा 210 रुपयेप्रमाणे टमाटर्स घ्यायला कोणीही तयार नसल्यामुळे जो विक्रेता आहे त्याला त्या टमाटरचे भाव कमी कमी करावा लागले.
तर अशा पद्धतीने एखाद्या वस्तूचे किंवा एखाद्या शेअरचे भावसुद्धा वाढतात. तर या ठिकाणी आपण कापसाच्या भावाचं उदाहरण देऊन या ठिकाणी समजून घेऊया. बघा, 6 शेतकरी मित्र आहेत. 6 शेतकरी मित्रांना कापूस झालेला आहे आणि ते सुरुवातीला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ते आपला कापूस विकायला घेऊन चाललेले आहे. तर सुरुवातीला काय झालं, सुरुवातीला संतोष गेला. तर संतोष जेव्हा गेला सुरुवातीला तेव्हा त्याला प्रति क्विंटलप्रमाणे 5,000 रुपये, 5,000 रुपयेप्रमाणे भाव मिळाला. 5,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे भाव मिळाला. सुरुवातीला कोण गेला? संतोष. तर त्याला 10 वाजता गेला तर त्याला प्रति क्विंटल 5,000 रुपये भाव मिळाला. त्यानंतर काय झालं, मग नंतर मंगेश गेला. तर मंगेशला त्याच्यानंतर गेल्यानंतर मंगेशला इथे समजू 11 वाजता मंगेश गेला तर त्याला 5,200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळाला. परत नंतर गणेश गेला. गणेशला सुद्धा काय झालं, 5,400 रुपयेप्रमाणे भाव मिळाला. तर भाव काय होत आहे, जसा जसा दुसरा शेतकरी जात आहे तसा तसा भाव काय होत आहे, वाढत आहे. आता भाव वाढण्याचे कारणे काय काय असू शकते, <clears throat> म्हणजे पुरवठा जो विकणारा आहे तो कमी आहे, म्हणजे त्याला काय म्हणू आपण, मागणी जास्त आहे. म्हणजे पुरवठ्यापेक्षा मागणी जर जास्त असेल, पुरवठ्यापेक्षा मागणी जर जास्त असेल तर म्हणजे त्या कापसाचे भाव काय होईल, वाढत जाईल. तर अशा पद्धतीने सुरुवातीला 5,000 मिळाले, दुसऱ्या मंगेश या शेतकऱ्याला 5,200 मिळाले, त्यानंतर गणेश या शेतकऱ्याला 5,400 रुपये भाव मिळाले. त्यानंतर काय झालं, त्यानंतर नामदेवजी गेले, त्यांनासुद्धा आता 5,600 रुपये भाव मिळाला, 5,600 रुपये भाव मिळाला. त्यानंतर काय झालं, त्यानंतर <clears throat> परत रमेश गेले, त्यांनासुद्धा 5,800 रुपये भाव मिळाला. म्हणजे भाव काय होत आहे, त्याच दिवशी 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता असं समजू का दिवस संपलेला आहे. तर सुरुवातीच्या शेतकऱ्याला 5,000 मिळाले, नंतरच्या शेतकऱ्याला 5,200 मिळाले, नंतर 5,400 मिळाले, नंतर 5,600 मिळाले, नंतर 5,800 मिळाले. अशाप्रमाणे काय होईल, शेतकरी कापूस विकत आहे आणि त्याच्या कापसाचे रेट 200-200 याप्रमाणे वाढत गेलेले आहे. तर आता वाढीचे कारण मी तुम्हाला सांगितले. जर समजा मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल, मागणी जर जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर त्या एखाद्या वस्तूचे किंवा शेअरचे सुद्धा भाव वाढतात. तर ते या ठिकाणी सुद्धा हेच घडलेलं आहे. तर सुरुवातीला लक्षात घेऊ आपण. आता जो सुरुवातीच्या शेतकऱ्याला जो भाव मिळालेला आहे त्याला आपण खुलता भाव म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, खुलता भाव म्हणतो. त्याच्यानंतर जेव्हा बाजार बंद झाला किंवा जेव्हा शेवटची गाडी जेव्हा विकल्या गेली, या किमतीला आपण काय म्हणू, त्याला म्हणतो आपण बंद भाव.
त्याला म्हणतो आपण बंद भाव. हा झाला 5000 खुलता भाव, त्यानंतर 5800 हा झाला बंद भाव. आता बघा, असा कोणता तरी शेतकरी आहे का ज्याला 5000पेक्षा कमी भाव मिळाला? तर नाही. म्हणून हाच त्या दिवशीचा काय होईल, त्याला काय म्हणू आपण, त्या दिवशीची सर्वात लो प्राईस म्हणजे लो, सर्वात खालचा भाव, सर्वात खालचा भाव म्हणजे लो भाव, सर्वात खालचा भाव, खालचा भाव, खालचा भाव म्हणजे 5000च राहील. आणि सर्वात वरचा भावसुद्धा कोणता राहील, 5800. म्हणजे त्याला आपण या ठिकाणी शेअर मार्केटमध्ये त्याला म्हणू हाय प्राईस किंवा हाय भाव. ठीक आहे. तर अशा पद्धतीने काय होईल, एक कॅन्डल्स आपण जर काढली तर मग कशी निघणार ती, इथून सुरुवात झाली कॅन्डल म्हणजे काय होईल, आता हेच आपल्याला कॅन्डलच्या स्वरूपात दर्शवायचं आहे. तर मग काय होईल इथे बघू आपण. 5000ला ओपन झाली, त्याच्यानंतर भाव वाढून 5200 झाले, नंतर 5400 झाले, नंतर 5600 झाले, नंतर 5800ला जाऊन ती बंद झाली. तर मग आपण काय शिकलो मागच्या व्हिडिओमध्ये, आपण शिकलो की जो ओपन भाव आहे, ओपन भाव आहे आणि जो बंद भाव म्हणजे क्लोज भाव आहे, या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, बॉक्स करायचं आहे. या दरम्यान आपल्याला बॉक्स करायचा आहे. आणि जर क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा जास्त असेल, क्लोज भाव हा ओपन भावापेक्षा जास्त असेल तर तेव्हा आपण तिला ग्रीन कलर देतो, तेव्हा आपण तिला ग्रीन कलर देतो आणि त्या कॅन्डलला आपण बुलिश कॅन्डलस्टिक म्हणतो. तेव्हा आपण त्याला bullish candlestick, bullish candlestick, bullish candlestick असे म्हणतो. तर ठीक आहे, अशा पद्धतीने जर समजा <clears throat> मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला तर एखाद्या वस्तूचे भाव वाढत जातात. ठीक आहे, तर याला अजून दुसऱ्या पद्धतीने आपण सुरुवातीला समजून घेण्यासाठी एवढंच उदाहरण आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. तर बघा, आता एक उदाहरण दुसरं लक्षात घ्या. आता काय होईल, दुसऱ्या दिवशी काय झालं ते बघू आपण. दुसऱ्या दिवशी काय झालं ते बघू. दुसऱ्या दिवशी परत सुरुवातीला काय झालं, सुरुवातीला 10 वाजता सुरुवातीला काय झालं, सुरुवातीला पहिल्या शेतकऱ्याला समजू की 5400 रुपये भाव मिळाला. <clears throat> पहिल्या शेतकऱ्याला काय झाला, 5400, म्हणजे जो पहिला शेतकरी आहे त्याला जो भाव मिळाला तो झाला त्या दिवसाचा खुलता भाव, तो झाला त्या दिवसाचा खुलता भाव.
ठीक आहे. त्याच्यानंतर काय झालं, भाव नंतर त्याच्यानंतर जो शेतकरी गेला त्याला त्या दिवशी 5200 रुपये भाव मिळाला. म्हणजे भाव का झाला, कमी झाला. भाव का झाला, कमी झाला. आणि कमी म्हणजे कितपर्यंत गेला, 5200पर्यंत, म्हणजे खाली इथपर्यंत गेला. तर त्या भावाला आपण काय म्हणू, लो म्हणू. त्यानंतर भाव परत तिसरा शेतकरी गेला, परत त्याला 5400 मिळाले. परत त्यानंतर एक शेतकरी गेला, त्याला 5600 भाव मिळाले. परत दुसरा एक शेतकरी गेला, त्याला 5800 रुपये भाव मिळाले. परत एक तिसरा शेतकरी गेला, त्याला 6000 रुपये भाव मिळाले. आणि जेव्हा शेवटची गाडी ज्याने विकली त्याला परत भाव खाली येऊन त्याला 8500 भाव मिळाले. तर सर्वात शेवटची भाव जे शेवटची गाडी किती रुपयाला खपली, किती रुपये क्विंटलप्रमाणे खपली, तर 5800. म्हणजे हा झाला बंद भाव, हा झाला बंद भाव, बरोबर आहे. आणि सर्वात हाय भाव कोणाला मिळाला, या शेतकऱ्याला मिळाला, तो किती, 6000 रुपये मिळाला. म्हणजे तो त्या दिवसाची हाय प्राईस, सर्वात वरचा भाव, त्याला म्हणू आपण हाय प्राईस. ठीक आहे. आता काय झालं, जो खुलता भाव आहे आणि बंद भाव आहे या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, बॉक्स करायचा आहे. या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, बॉक्स करायचा आहे. आणि आता काय समजून घेऊ आपण, जर बंद भाव हा खुलत्या भावापेक्षा जास्त असेल, जर बंद भाव हा खुलत्या भावापेक्षा जास्त असेल तर आपण तिला ग्रीन कलर देतो आणि त्या कॅन्डलला आपण म्हणतो बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न किंवा बुलिश कॅन्डल म्हणतो. ठीक आहे, बुलिश कॅन्डल. मग या भागाला काय म्हणू आपण, या भागाला त्या कॅन्डलची बॉडी असे म्हणतो. ही जी वीक पहिले सुरुवातीला पहिले भाव खाली आला आणि परत भाव वाढून वरती गेला, तर ही जी रेषा दिसत आहे तिला आपण म्हणतो वीक, वीक किंवा टेल, वीक किंवा टेल. आणि हिला सुद्धा वीक किंवा टेल हे मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर या ठिकाणी आपण कॅन्डल्सची सायकोलॉजी बघून राहिलो. ठीक आहे. तर हे भाव कमी जास्त का बरं होतात, हे भाव कमी जास्त का बरं होतात, तर ते बायर्स आणि सेलर्स यांच्या मानसिकतेवरती अवलंबून राहते. एखाद्या वस्तूचे भाव का वाढतात, का कमी होतात, हे परत आपण एकदा या ठिकाणी लक्षात घेतलेलं आहे. बघा, आता सुरुवातीला जर भाव ओपन झाले त्याच्यानंतर भाव खाली आले, कारण भाव खाली येण्याचे कारण काय आहे, या किमतीवरती जो बायर्स आहे या किमतीवरती बायर्स आहे तो बाय करायला तयार नसल्यामुळे सेलर्स जो आहे, सेलर्स कोण आहे या ठिकाणी? शेतकरी आहे. शेतकरी कापूस विकत आहे तो सेलर्स आहे आणि जो घेत आहे आणि म्हणजे जो घेत आहे तो काय बायर्स आहे. या किमतीवरती त्यावेळेस तो बायर्स बाय करायला तयार नाही, त्याच्यामुळे सेलर्सला कमी कमी किमतीमध्ये त्याचा भाव, त्याचा कापूस विकावा लागला. त्याच्यानंतर काहीतरी घडलं किंवा होऊ शकते गाड्या कमी आल्या. त्याच्यानंतर काय झालं, परत मग पुरवठा कमी झाला असेल तर मग काय केलं, हा जो बायर्स आहे त्यांनी अजून परत वाढत्या किमतीवरती कापूस घ्यायला सुरुवात केली, वाढत्या किमतीवरती कापूस घ्यायला सुरुवात केली आणि शेवटी शेवटी भाव किती 6000पर्यंत गेले. आणि जेव्हा शेवटी म्हणजे सर्वात वरचा जो भाव आहे तो 6000पर्यंत गेलेला आहे आणि त्यानंतर शेवटची गाडी जेव्हा विकली गेली तेव्हा ती 5800ला विकली गेली. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ही कॅन्डल्सची सायकॉलॉजी काय असते ती सेलर्स आणि बायर्स यांच्या सायकॉलॉजीवरती डिपेंड आहे. तर या ठिकाणी आपल्याला कॅन्डलची सायकॉलॉजी परत आपण पार्ट 4मध्ये परत हाच विषय एकदा सविस्तर आपल्याला समजून घेता येईल. आता इथेच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद.